Ambadas Danve आणि chandrakant khaire Shiv Sena Uddhav Thackeray गटाचे छत्रपती संभाजीनगरमधील दोन दमदार शिलेदार. शिंदेंच्या बंडात अनेकांनी ठाकरेंची साथ सोडली, पण एकमेकांत हडवैर असूनही दानवे आणि खैरे ही जोडी अखेरपर्यंत उद्धव ठाकरेंसोबत राहिली. या दोन नेत्यांमुळे छत्रपती संभाजीनगरमधील ठाकरेंची ताकद थोडी का होईना पण अबाधित आहे असंच म्हणता येईल. पण आता पुन्हा एकदा ambadas danve आणि chandrakant khaire यांच्यात वादाची ठिणगी पडली. निमित्त ठरलं ते ambadas danve यांनी आयोजित केलेली बैठक आणि त्या बैठकीला खैरेंनी मारलेली दांडी. पक्षाच्या मेळाव्यातील कार्यक्रम पत्रिकेत मी खैरेंचं नाव टाकलं होतं पण ते नाही आले असं दानवेंचं म्हणणं आहे. तर अंबादासने मला कार्यक्रमाला बोलवलंच नाही असा खैरेंचा आरोप आहे. मात्र या निमित्तानं खैरेंनी ambadas danve यांच्यावर अतिशय सडकून टीका केली आहे. उद्धव ठाकरेंकडे तक्रार करू असा इशाराही खैरेंनी दिलाय. काय तक्रार करायची ते करा असा पलटवार अंबादास दानवेंनी केलाय. दोन्ही नेत्यांमधील वाद इतका विकोपाला गेलाय की दोघांचीही मनधरणी करण्यात आणि वादविवाद मिटवण्यात ठाकरेंच्या नाकीनऊ येण्याची शक्यता आहे. पण ambadas danve आणि chandrakant khaire या दोन्ही नेत्यांमधील संघर्ष आज काही नवीन नाहीये. तर ambadas danve आणि खैरे यांच्यातील संघर्षाचा इतिहास तसा जुनाच आहे. अधूनमधून तो उफाळून येत असतोच. आता हा संघर्ष नेमका कधीपासून सुरू झालाय आणि या दोन्ही नेत्यांमुळे ठाकरेंच्या अडचणी कशा वाढू शकतात, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मला ambadas danve यांनी मेळाव्याबाबत सांगितलं नाहीये. मी आता याबाबत uddhav thackeray यांच्याकडे तक्रार करणार आहे. शिवसेना मी वाढवली, जेलमध्ये गेलो, लाट्या खाल्ल्या काट्या खाल्ल्या, नंतर ambadas danve आला आणि आता स्वतःला खूप मोठं समजतोय. मात्र आणखीन 2-4 महिनेच त्याचं पद आहे, मग त्याचं पद जाणार आहे. चंद्रकांत खैरेंनी आपल्या कडक शब्दात दानवेंवर केलेला हा प्रहार. तर मी खैरेंचं नाव कार्यक्रम पत्रिकेत टाकलं होतं पण ते नाही आले, त्याला मी काय करू शकतो? त्यांना माझी काय तक्रार करायची ती करू द्या, मी उत्तर देणार नाही असं म्हणत दानवेंनी केलेला पलटवार. दोन्ही नेत्यांमधील संघर्षामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ठाकरे गटातील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. एकाच पक्षात राहून हे दोन्ही नेते एकमेकांवरच तोफ डागत असल्यानं शिवसैनिकांचं मात्र नुकसान होताना दिसतंय. खरं तर मुंबईनंतर शिवसेना कुठं वाढली रुजली तर ती छत्रपती संभाजीनगरमध्येच, तिथून ती संपूर्ण मराठवाड्यात पसरली. मात्र आता uddhav thackeray संकटात असताना दानवे आणि खैरे यांच्यातील संघर्षाची ठिणगी पक्षाला आणखीन डॅमेज करते. chandrakant khaire आणि ambadas danve यांच्यातील वादाचा इतिहास काय आहे त्याच्या खोलात गेल्यास समोर येणारं पहिलं कारण म्हणजे स्थानिक राजकारण आणि प्रभाव. chandrakant khaire हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार आहेत. त्यांनी 1999, 2004, 2009, 2014 अशा सलग 4 वेळा औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभा निवडणूक जिंकली.
पक्षात त्यांचा मोठा प्रभाव आहे. ते स्वतःला पक्षाचा आणि शहरातील शिवसेनेचा प्रमुख चेहरा मानतात. तर दुसरीकडे ambadas danve Shiv Sena Thackeray गटाच्या नव्या पिढीतील नेते असून महाराष्ट्र विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते आहेत. त्यांनी स्थानिक पातळीवर आक्रमक नेतृत्व आणि आंदोलनांद्वारे स्वतःची ओळख निर्माण केली आहे. विशेषतः तरुण कार्यकर्त्यांमध्ये ambadas danve यांचा प्रभाव आहे. खैरे यांना दानवे यांचा आक्रमक आणि स्वतंत्र नेतृत्व खटकतं, तर दानवे यांना chandrakant khaire यांचा ज्येष्ठत्वाचा दावा आणि स्थानिक राजकारणावर पकड ठेवण्याची वृत्ती अडथळा वाटते असं देखील म्हटलं जातं. chandrakant khaire आणि ambadas danve यांच्यातील वादाचा इतिहास काय आहे त्याच्या खोलात गेल्यास समोर येणारं दुसरं कारण म्हणजे 2019ची लोकसभेची निवडणूक. तसं बघितलं तर ambadas danve आणि chandrakant khaire यांच्यातील वाद हा वैयक्तिक मतभेद, नेतृत्वाची स्पर्धा आणि स्थानिक राजकारणातील वर्चस्व यातून तयार झाला असला तरी या दोघांमधील संघर्षाला खरी सुरुवात झाली ती 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर. 1999, 4, 2009 आणि 2014 अशा सलग 4 वेळा खासदार झालेल्या chandrakant khaire यांचा 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाला. MIMचे इम्तियाज जलील पहिल्यांदाच खासदार झाले. या निवडणुकीत ambadas danve यांनी आपलं काम न करता जलील यांना मदत केल्याचं खैरे यांना वाटत होतं. त्यातूनच दोन्ही नेत्यांमध्ये वादाची ठिणगी पडली. मधल्या काळात एकनाथ शिंदेंचं बंड झालं. त्यात छत्रपती संभाजीनगरमधील संजय शिरसाट, अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे यांच्यासारख्या मातब्बर नेत्यांनी साथ दिली. मात्र ambadas danve आणि चंद्रकांत खैरेंनी मातोश्रीवरील आपली निष्ठा जपली. पण एकाच पक्षात राहूनही दोघांमधील संबंध ताणतणावाचे राहिले. पुढं 2024ची लोकसभा आली आणि पुन्हा एकदा दोन्ही नेत्यांमधील वाद चव्हाट्यावर आला. छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा लढवण्यास chandrakant khaire इच्छुक होते, तर दुसरीकडे ambadas danve यांनीही शड्डू ठोकला होता. लोकसभा लढवण्यासाठी ambadas danve शिंदे गटात जाणार या बातम्याही त्यावेळी व्हायरल झाल्या होत्या. पण Uddhav Thackeray ंनी खैरे आणि दानवे या दोघांनाही मातोश्रीवर बोलवलं आणि त्यांच्यात समेट घडवला. पक्षानं चंद्रकांत खैरेंना उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी अंबादास दानवेंवर पडली. आपण पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करतोय असं म्हणत ambadas danve यांनीही खैरेंसाठी जीवाचं रान केलं. पण लोकसभेत खैरे यांचा पराभव झाला आणि पुन्हा एकदा दानवे विरुद्ध खैरे हा संघर्ष नव्याने उभा राहिला. ambadas danve यांनी खैरे यांच्या पराभवाचं कारण सांगताना अंतर्गत गटबाजी आणि खैरे यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यामुळं दोघांमधील तणाव आणखीन वाढला. Uddhav Thackeray ंच्या मध्यस्थीनंतर अजूनही दानवे आणि खैरे यांच्यातील संघर्ष काही केल्या कमी होईना. दोन्ही नेत्यांमधील वादामुळं Uddhav Thackeray ंची डोकेदुखी मात्र चांगलीच वाढत चालली. त्यातच छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुका तोंडावर आहेत.
आधीच छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंची अवस्था अतिशय बिकट आहे. समोर एकनाथ शिंदे आणि भाजप सारखे तगडे विरोधक आहेत आणि खैरे आणि दानवे एकमेकांची उणीधुनी काढत बसले तर पक्षासाठी हा मोठा सेटबॅक ठरेल. अशा वेळी uddhav thackeray काय भूमिका घेणार? chandrakant khaire आणि ambadas danve यांच्यातील वाद मिटवण्यात मातोश्रीला यश येणार का, याकडं सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? chandrakant khaire आणि ambadas danve यांच्यापैकी कुणाची भूमिका योग्य आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.